केलं बांधवांनो. प्रत्येक वेळेस मराठा समाज बांधवांच्या कुठल्याही अडचणी सोडवण्याकरता मी कधीच पाठीमागं या ठिकाणी सरकलो नाही, कधी पाठीमागं पाहिलेलं नाही मित्रांनो. परंतु एवढं या ठिकाणी काम करत असताना आमच्या मनोज दादा जरांगेला माझ्याबद्दल कुठला संशय कशाचा आला, त्याचं पुराव्यानिशी स्पष्टीकरण केलं तर मला या ठिकाणी आनंद होईल मित्रांनो. आज मी दादांना काही प्रश्न माझ्या मराठा समाज बांधवांनी या ठिकाणी उपस्थित केले, अकरा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. त्याची प्रिंट पण माझ्याजवळ आहे. अण्णा शिंदे म्हणून एक कार्यकर्ते आहेत संभाजी ब्रिगेडचे, त्यांचा सुद्धा संबंध काहीतरी कुणाशी लावला, ते सुद्धा मराठा चळवळीतले शंभू राजे युवा क्रांतीचे ते कार्यकर्ते. काही काळ त्यांनी मराठा ब्रिगेड संभाजी ब्रिगेडमध्ये सुद्धा बांधवांनी काम केलं. अशा कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी काही प्रश्न उपस्थित केले आणि या ठिकाणी माझी नम्रतेची मराठा समाज बांधवाला विनंती आहे बांधवांना की आज या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये प्रमुख सहा पक्ष आहेत, आणखीनही काही दहा बारा पक्ष आहेत. मग दहा बारा पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांचे, शिवसेना उद्धव ठाकरेंचे, काँग्रेस त्या नाना पटोलेंची, थोरातांचे किंवा सोनिया गांधीचे असेल. या ठिकाणी शिंदे साहेबांची शिवसेना आहे, अजितदादाची राष्ट्रवादी आहे, भाजपची या ठिकाणी पक्ष आहे, बहुजन विकास आघाडी प्रकाशजी आंबेडकर साहेबांची आहे, आठवले साहेबांचा आरपीआय पक्ष आहे, राजसाहेबांचा पक्ष आहे. असंख्य असे पक्ष या ठिकाणी काम करतात बांधव. आज प्रामुख्याने महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीमध्ये सातत्याने या लढती होतात. आज लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती की मनोजदादा जरांगेंनी आरक्षणाचा मुद्दा उचलला मित्रांनो. आनंदाची गोष्ट आहे, मला सुद्धा अभिमान वाटला कुणीतरी एक कार्यकर्ता मराठा समाजाच्या बाजूने लढतोय. कारण ज्या ज्या वेळेस कुठल्याही मराठा नेत्यांनी त्यावेळेस अठ्ठावन्न मोर्चे निघाले होते, सगळ्यात सोलापूरचा मोर्चा हा विक्रमी होता आणि त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा या छाव्याचा होता, या मावळ्याचा होता. सगळ्या बार्शीकरांना किंवा सगळ्यांनाच माहित आहे की आणि कुठं जरी मोर्चा असेल त्या जरांगे दादाचे जरी मोर्चे होते तरी त्या मोर्चाला नियोजन कुणाचा प्रामाणिकपणानं असायचं किंवा कोण कोण सगळी यंत्रणा कुणाची त्या ठिकाणी यंत्रणा लागायची किंवा काय लागायची, कुठलाही मोर्चाला मी किंवा माझ्या परिवारानं सहभाग घेतला नाही असा विषय त्या ठिकाणी नाही. मग समाजाचं राजकारण करत असताना किंवा समाजाचं काम करत असताना राजकारणाचा त्याच्यामध्ये संबंध येण्याचा प्रश्न उद्भवत नाही मित्रांनो. मी तर आज अपक्ष आमदार आहे. मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला जरी समर्थन दिलेलं असलं तरी या बार्शी तालुक्याच्या विकासाकरता समर्थन दिलेलं आहे. माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत आणि अजित पवार या तिघांकडनं पण मी कामं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये करून घेतलेली आहेत. ते माझं कर्तव्य आहे. मला अपक्ष म्हणून निवडून दिल्यानंतर सरकारला गेल्या वेळेस विरोधी पक्षात होतो मी, आता अडीच वर्षामध्ये सत्ता आल्यानंतर त्या ठिकाणी कामं करून घ्यायचं, परंतु मी कुणाची चमचेगिरी करण्याचा प्रश्न उद्भवत नाही, मला त्याचं घेणं देणं पण नाही. आज मी स्वतः माझी दोन्ही मुलं सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाज बांधवांना हात जोडून विनंती करतो मित्रांनो, चार हजार कोटीचा निधी मी बार्शी तालुक्यामध्ये आणलेला आहे. माझा बहुत छोटे मोठे कामं घेत असेल, परंतु माझ्या दोन्ही मुलाला मी टेंडर किंवा रजिस्ट्रेशन पासून लांब ठेवलेला आहे. मी डाळ मिल, ज्वारीचं क्लिनिंगचा उद्योग आणि प्लॉटिंगच्या जे राजकारणाविरहित उद्योग आहे, उद्या जरी मला राजकारण सोडायची वेळ आली शून्य मिनिटात तरी माझी मुलं राजकारणावरती अवलंबून राहू नये ह्याची मी खबरदारी अगोदरच घेणार आहे. अत्यंत आक्रमक आणि चळवळीतला प्रामाणिक कार्यकर्ता आहे. मला त्याच्याशी त्या राजकारणातनं कोण मला कोण तुकडा टाकणं तसल्या लालचीतला तर मुळातच नाही. कारण पहिल्यांदा मी गेल्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं, उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले आणि मी विरोधी पक्ष नेत्याला पाठिंबा दिला. हा पक्ष आमदार सत्ताधाऱ्याला पाठिंबा देतात आणि मी उलट्या प्रवाहात पोहणारा मासा आहे आणि असा विरोधी पक्षाला पाठिंबा त्याची जाणीव ठेवून या सरकारनं मला मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या तालुक्यातलं सिंचन वगैरेचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि या ठिकाणी या मराठा चळवळीमध्ये मनोजदादा जरांगे या ठिकाणी ही चळवळ तुम्ही उभा करत असताना सगळ्या असंख्य मराठा समाजाच्या सगळ्याच पक्षातल्या आमदारांनी तुम्हाला मदत केलेली आहे. कुठल्याही एका आमदारांनी खिशात हात घातला नाही असा विषय नाही. सगळ्यांना प्रत्येकाला ज्या समाजामध्ये जन्माला घेतलं झालं घातलं त्या समाजामध्ये कळकळ असते. तुम्हीच एकटे मराठा समाजाचे मालक आहे, कृपया हात जोडून माझी विनंती आहे, तुम्ही समजू नका. तुमचा भ्रम किंवा गैरसमज झालेला आहे की तुम्ही एकटेच मालक झाले. मी काय गोष्टी पुढे बोलणार आहे मराठा समाज बांधवांना महाराष्ट्रातल्या तमाम काय घटना. आणि मी त्या ठिकाणी जरांगे दादा तुम्ही उपोषणाला बसला, त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला, तो भाग वेगळा आहे. वस्तुस्थिती काय होणार आहे पुढे मला माहित आहे सगळं. मी पण इतका चळवळीतला कार्यकर्ता आहे, चौथीपासून मॉनिटर आहे, दोनदा दोनदा आमदार झाले, मला सगळं जग कळतंय, राजकारण कळतंय. मी काय इतका दूधखुळा नाही, परंतु तुम्ही समाजाचं नेतृत्व करताय त्याच्याबद्दल आम्हाला आनंद. त्यामुळं तुमची एस I टी ची चौकशी लागली. आम्ही गृहमंत्र्याला त्या ठिकाणी सांगितलं की समाजाचं नेतृत्व एखादा करत असेल तर ती चौकशी थांबवा. त्या पद्धतीचा शब्द सुद्धा तुम्हाला घेऊन आलो, ती शब्द सुद्धा तिथं दिला. हा सगळा उभा महाराष्ट्र जाणतोय. दुसरा मुद्दा, माझ्या मराठा समाज बांधवावरती गुन्हे दाखल झाले.
मी पंधरा सोळा आमदारांनी माननीय शिंदे साहेबांची भेट घेतली, गृहमंत्र्यांची भेट घेतली. नाव सुद्धा घेत नाही, त्यांचं नाव घेतलं की कुणाला एलर्जी होती कुणाला माहिती, त्यांचं नाव सुद्धा घेत नाही मी इथं. आणि त्यांना आम्ही सांगितलं की अजिबात या ठिकाणी गुन्हे दाखल, सगळ्याच आंदोलनातले गुन्हे मागे घेतात, काही गुन्हे मागे घेण्यात, परंतु जे गुन्हे जे मोठे मोठे गुन्हे दाखल झाले तीनशे सातशे किंवा तीनशे त्रेपन्नचे, हे जर डायरेक्ट मागे घेतले तर त्या ठिकाणी कुणीतरी कोर्टामध्ये याचिका दाखल करत त्याला रितसर लॉ डिपार्टमेंटचं मत घेऊन काही गुन्हे कमी करण्याची सरकारची पण प्रक्रियाही मला चळवळीतला काय सरकार म्हणून बोलत नाही, मी सरकारची बाजू घ्यायचा काय संबंध नाही, मी मराठा कार्यकर्ता किंवा चळवळीतला कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी बोलतो. आज या ठिकाणी मनोज दादा तुम्ही उपोषण केलं, तुमच्या उपोषणाचा सन्मान माझ्या तरी जीवनामध्ये, मी वयाच्या मी मगा सांगितलं की अकराव्या वर्षी भगवा झेंडा खांद्यावरती घेतला. आम्ही तुळजापूरला सुद्धा गेलो मराठा चळवळ कारण त्या ठिकाणी तुळजापूरच्या आई जगदंबेच्या पुढं सगळ्यांनी बोटं फाडली आणि रक्त तिथं रक्ताचे टिळे लावले बार्शीतल्या मराठा समाजाने, आणि मराठा चळवळ उभी करायचं प्रतिज्ञा केली आणि ती उभा पण केली आणि या ठिकाणी बार्शीमध्ये सक्सेसफुल आजपर्यंत करून दाखवलेली. परंतु त्याला दृष्ट लावण्याचं काम कुठल्याही इथल्या खंडोजी खोपडेचे बार्शीतले काही जे फोटो तुम्हाला मनोजदादा पाठवतो, पवार साहेबांच्या बशा उचलत्या, आमच्या विरोधकाच्या बशा उचलत्यात, चपल्या उचलत्यात, बॅगा उचलत्यात, असल्या आमच्या इथल्या बार्शीतल्या काही खंडोजी खोपडे जे त्यांनी तुम्हाला घेरलंय. आणि राजा राऊत कसा आहे काय हे जी ऐकून घेण्याची मानसिकता आहे, तुमच्याकडे संयम नावाची कुठली चीज नाही. मला तुम्हाला कुणी एका सेकंदात काय बोललं की सगळ्याचीच I my काढता. अरे तुम्ही मुख्यमंत्र्याची I my काढता, रिटायर जजची I my काढता, ज्या विखे पाटील साहेबांच्या घराण्याने आशिया खंडातला पहिल्यांदा साखर कारखाना उभा केला, ज्या मराठा समाजाचा ऊस नेला, गाळला, मेडिकल कॉलेज केलं, शिक्षण संस्था मराठ्याच्या पोराला शिकवलं दादा, त्यांची सुद्धा I my तुम्ही काढता. सगळ्याच मराठ्याच्या नेत्याची I my तुम्ही काढा लागला. आज तुम्हाला माहिती आहे, मला कळतंय बहुतेक तुमच्यापेक्षा वय माझं जास्त असेल, तुमचं कमी, बहुतेक कमी असेल, माझं पंचावन्न आहे, पंचेचाळीस वय असेल तुमचं, तुमच्यापेक्षा थोडा अनुभव मला जास्त आहे आणि या चळवळीत तर जास्त काम केलं असेल. मग आता त्या आंतरवाली सराटीला दुर्दैवी घटना घडली, हा तुमचा उदय झाला, परंतु तुम्ही तर त्या गोंधळामध्ये तुम्हाला तर एक थेंब पण रक्त निघलं नाही हो. भाई माझं डोकं फुटलंय, सव्वीस टाक आहेत माझ्या डोक्यात, पाय फाटले, पाठीवर छातीवर वार आहेत माझ्या, वार आहेत माझ्या, माझ्या जमिनी किती गेल्या ती बघायला या जरा एकदा. इथल्या मराठाला जी खरं प्रामाणिक मराठी आहेत, जे छत्रपती.